सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील अमरावती जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पार्टीच्या वतीने डॉक्टर भाप देशमुख खरेदी विक्री समिती तिवसा अंतर्गत नाफेडद्वारा ज्वारी या पिकाची सद्यस्थितीत खरेदी करणं सुरू होतं. परंतु शेतकऱ्यास कोणतीही सूचना न देता अचानक ज्वारी खरेदी बंद केली. शेतकऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता गोडाऊनमध्ये जागा नाही असं कारण देऊन परत पाठविलं. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी ज्वारी खरेदीची अंतिम मुदत आहे. ज्वारी खरेदीसाठी सातशे चौऱ्याऐंशी लोकांची नोंदणी केलेली आहे. त्यापैकी एकशे चाळीस शेतकऱ्यांची ज्वारी मोजलेली आहे. उर्वरित शेतकरी प्रतीक्षेत आहेत आणि आज खरेदीची अंतिम मुदत आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी घरात पडून असलेल्या ज्वारीचं काय करावं हा प्रश्न आहे. शेतकऱ्याचा माल घरात पडून असल्यामुळे पेरणीसाठी पैशाची गरज आहे. त्यातच पावसाच्या लहरीपणामुळे कुठे कुठे दुबार पेरणीचं संकट ओढवतंय. ज्वारी खरेदीची मुदत वाढवून देऊन लवकरात लवकर उर्वरित नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांची ज्वारी मोजून घेण्यास संबंधितांना सूचना द्याव्यात व त्यांची रक्कम त्वरित अदा करण्यात यावी. याकरिता तिवसा तहसीलदार मयूर कडसे यांना तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तिवसा तालुका अध्यक्ष हेमंत बोबडे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सेल डॉक्टर सुभाष तवर, तिवसा शहर अध्यक्ष अजय सुरटकर, तालुका उपाध्यक्ष मंगेश कोल्हाड, कोषाध्यक्ष पुरुषोत्तम दाते, तालुका उपाध्यक्ष सतीश वानखडे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.